मित्रांनो नमस्कार. कसे आहात? आनंदी आहात ना? नक्कीच आनंदीच असायला पाहिजे. मित्रांनो, आपण विचार करतो आणि विचार नक्की कोणाचा करतो? मित्रांनो, आपण जो विचार करतो तो बाहेरील गोष्टीचा. आपण जोही विचार करतो तो बाहेरील वस्तूचा. आपण जोही विचार करतो तो बाहेरील व्यक्तीचा. मित्रांनो, आपण स्तब्ध राहून, स्थिर राहून एक मिनिट जरी मनोमन विचार केला आणि हाच प्रश्न विचारला की नक्की आपण विचार हा सतत कोणाबाबतीत करत असतो? मित्रांनो, आपले मनच आपल्याला सांगेल की नक्कीच समोरच्या गोष्टीबाबत आपल्या मनामध्ये खूप विचार येत असतात. पण कायमची एक गोष्ट आपण नक्कीच विसरून जातो आणि ती म्हणजे स्वतःबाबतीत विचार करण्याची. इतरांचे विचार कसे आहेत, माझ्या घरच्यांचे विचार माझ्या बाबतीत कसे आहे, समोरची वस्तू ही कशी आहे, समोरच्या व्यक्तींचे विचार माझ्या बाबतीत कसे आहे, मित्रमंडळी माझ्या बाबतीत काय म्हणत असतील, आई वडील माझा काय विचार करत असेल, समोरचे अवतीभोवतीचे व्यक्ती माझ्या बाबतीत काय विचार करत असेल. मित्रांनो, पण आपण एक गोष्ट नक्कीच विसरलो, ती म्हणजे स्वतः मी स्वतः बाबतीत काय म्हणतो, स्वतः बाबतीत माझेच काय विचार आहे हे नक्कीच मी विसरलो आहे. म्हणूनच आपण एक गोष्ट नक्की केली पाहिजे की ती म्हणजे स्वतःच्या आंतरिक मनामध्ये जाऊन हाच प्रथम विचार केला पाहिजे की माझ्या बाबतीत माझे विचार काय आहेत, माझी माझ्याच बाबतीत अपेक्षा काय आहे, माझीच माझ्या बाबतीत इच्छा काय आहे. मित्रांनो, इतरांच्या इच्छा कितीही आपण बघू पण स्वतःला त्यामुळे आपण आनंदित नक्कीच करू शकणार नाही. पण जेव्हा जेव्हा स्वतःच्या विचाराने, इच्छेने, अपेक्षेने जितक्याही काही गोष्टी करू, नक्कीच त्यातून आनंद नीटपणे मिळाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, प्रत्यक्षात हे करून बघा. जेव्हाही आपण आपल्या इच्छेप्रमाणे करायला लागू, विचाराप्रमाणे करायला लागू, तर नक्कीच जीवनाचा खूप खूप आनंद आपण घेऊ शकू. अशाच पद्धतीने जीवनाला अतिशय सजगपणे बघूया व जीवन अधिक सुखी आणि सुंदर करूया.